नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला अगोदरल्या दिवसाचा व्हिडिओ दाखवला होता भारुडाचा. आजचा आता नवीनवाला दाखवते. हे बघा, आमच्या जो एरियामध्ये आहे सध्या तरी कोणीच दिसत नाही आहे, सर्व भारुडाचा आनंद घ्यायला गेलेले आहे. तर मी आता जात आहे मंडपाकडे, तर कोणीच दिसत नाही आहे, मीच एकटीच मागं राहिली की काय माहिती. तर आता बघूया तुम्हाला. तर माझ्या सगळेजण तर गेलेच आहे, तर मीच राहिली होती मागून.
तुम्हाला समजत नाही का बाबा?
तर आता कोणी राहिलं का बघू. हे बाई, एक आजी येत आहे, ती राहिली होती वाटते. तर आपण आता जाऊया मग.
त्या हेमामा रेश्मा किंवा त्या लाईन बाईनं नाही तर चांगल्या विचारांनी, चांगल्या आचारांनी या देहाला सजवायचं आहे.
आजचं भारूड तुम्ही पाहसाल ना तर तुम्ही पोट धरू धरू हसाल, इतकं अतिशय सुंदर भारूड आहे आजचं.
म्हणून ते आमचे नाथ महाराज वर्णन करतात. अनादी नवराव झाले, मानव कुकुळात नव्हे देव मिळाले.
तर मग बघूया आपण.
अनादी म्हणजे काय?
ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अनादी म्हणजे माया. कारण या जगाच्या पाठीवर जर सर्वात पहिले जर जन्मली तर ती माया.
तर भारुडाचा आनंद आता तुम्ही घ्या.
भागवतामध्ये त्याचं वर्णन आहे. पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्य होते बाई.
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम ओ ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
काय वाटून राहिलं तुम्हाला?
काय आहे?
अहो तुम्ही जास्त बडबड करूच नका.
अहो काय आहे तिकडे?
एका भुकीत तुमचा कांदाच फोडीन.
बाय काय आहे तो हे बाय.
आ? तुम्हाला काय वाटून राहिलं? चार वर्ष झाले लग्नाले बाई, चार वर्ष झाले, अजून लेकरू नाही, बाय नाही, काही नाही, काही नाही. काय सांगू तुम्हाला? आणि ह्या बुवा म्हणते कुठं चालली म्हणते. हा,
काय सांगतो मला तू?
चार वर्ष झाले लग्नाले. अहो तुम्ही जास्त बडबड करूच नका, सध्या बाईचं राज आहे म्हणलं. हा, तुम्ही जर असे कराल ना तर मी चाललीच जाईन.
बायला सांग, बायला मला नको.
कुठं जाशील म्हणजे? हा, मी जाईन मा बापाच्या घरी. तुम्हाला काय वाटतं मी जाईन नाही म्हणून?
हात गवता देतो तू.
सध्या बाईचा राज आहे म्हटलं. आपल्या देशाच्या राष्ट्रपती कोण आहे? बाईच आहे. आपल्या देशाचा अर्थ अर्थमंत्री कोण आहे? बाईच आहे. आणि मी बाईच आहे म्हणलं. अहो तुम्ही जर असे कराल ना तर मी चाललीच जाईन. तुम्हाला काय वाटते मी जाईन नाही म्हणून? हा,
बोल ना रे.
काय वाटते तुम्हाला? तुम्हाला असं वाटत जाऊ जाईन नाही म्हणून वाटते का तुम्हाला?
बोलू नको तू. नाही जात माहित आहे मले.
हा, येईल असं वाटते. हे जर गेली तर माह्या कसं होईल? हा, अहो भाऊजी काय सांगू तुम्हाला, मी जेव्हा माझ्या बापाच्या घरी होती ना, येईल माहीत आहे काय दादा? हा, तुम्हाला काय सांगू, माया सासरा तर निराळाच निराळा आणि माई सासू त्याहूनही निराळी. अहो बया घर गया वया कोणी सांगत नाही आणि सासू सुनीले काम सांगितल्याशिवाय राहत नाही. मी बा बापाच्या घरी होती ना, मी जर कोणा कामानिमित्त जर घराच्या बाहेर निघाली ना तर सगळ्या गावातील जानजवान पोरं मा इकडे पाहून मले कसे म्हणे, बघा हो बघा गुलाबराव पाटलाची पोरगी कशी डला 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 डलत जाते म्हणे. आणि यायच्या घरी आली माय आणि अगरबत्तीच्या काडीसारखी वाहून गेली हो. अहो ज्या सासूमुळं गिल्लासभर पाणी सुद्धा हाती आणून मिळत नाही असली माई सासू. आणि तुमची बहीण हो बहीण त्या दिवशी मला म्हणे, वहिनी म्हणे मा पोराची आंघोळ द्या म्हणे तेवढी घालून, की नोकरी नव्हे हो मी हिची? हा, नोकरी नव्हे काय मी हिची? मी बाई अशी घेतली कापड हुंडी आणि गर्र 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 घातली आणि होय म्हटलं मला असली बाई मी. आणि यांना सांगते आता मी तुमच्या घरी राहत नाही, कारण संत श्रेष्ठ शांती ब्रह्म पैठण्यवासी एकनाथ महाराज फार मोठा मोलाचा संदेश या भारुडामधून देतात. कोणता संदेश देतात ते नाथ महाराज सांगतात, तुम्हा सांगते वेगळं निघा वेगळं निघून संसार बघा,
तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा.
तुम्हा सांगते
सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा.
वेगळं निघून संसार बघा,
वेगळं निघून संसार बघा.
वेगळं निघून संसार बघा.
वेगळं निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार बघा.
सज्जनांनो, या ठिकाणी आमच्या एकनाथ महाराजांनी त्याचा मृत्यू झाला. ही वार्ता जेव्हा सुभद्रेच्या कानावर पडली, सुभद्रा ढसा ढसा रडू लागली. मायबाप भगवान परमात्मा परमेश्वर श्रीकृष्ण तिच्या समोर आले आणि सुभद्रेची समजूत घालू लागले. सुभद्रा रोना नाही, रडू नकोस, तू सर्वसामान्य स्त्री नाहीच आहे सुभद्रा, तू पंडू राजाची सून आहेस, तू अर्जुनाची पत्नी आहेस, तू या ब्रह्मांड नायकाची बहीण आहे. सुभद्रा रडू नकोस.
सुभद्रा म्हणाली, अरे कृष्णा, मी पंडू राजाची सून नाही रे रडत. अरे कृष्णा, मी अर्जुनाची पत्नी देखील नाही रे रडत. मी या ब्रह्मांड नायकाची बहीण सुद्धा नाही रे रडत. मी एका मुलाची आई रडते रे.
होती काय?
अरे मुलगा मेल्यानंतर त्याच्या आईला किती दुःख होतं हे तुला कळणार नाही कृष्णा, कारण तू पुरुष आहेस. पुढल्या जन्मामध्ये तू स्त्री हो, पुढल्या जन्मामध्ये तू स्त्रीच्या जन्माला ये, तेव्हा तुला कळल श्रीकृष्णा की मुलगा मेल्यानंतर त्याच्या आईला किती दुःख होतं ते. एकाने मला विचारलं, महाराज म्हणे आई या शब्दाचा अर्थ तरी काय आहे? म्हणे काय दुःशासना, तर त्याच ठिकाणी वस्त्रहरण थांबलं असतं महाराज, पण नाही, त्याच्याच घरातले त्याच्याच पोरबाळा त्याच्याच सुनेचे वस्त्रहरण करतायत.
अरे अरे
आणि बस बस दादा, कोणाचं कुंडली पाहायचं असेल, लग्न मुहूर्त काढायचं असेल तर सांगा बाय बाप. काय नाव आहे त्या पोराचं? या इकडे दादा, राहुल बुटे.
राहुल मुटे,
हा या दादा इकडे या लवकर.
राहुल मुटे.
बसा खाली, बसा खाली, बसा खाली बसा, लवकर या दादा, वेळ नाही आपल्यापाशी. जवान पोरगा आहे
बाई.
दादा. तुम्ही सगळी चांगले कामे केली, पण या जगाचा तुमचा यात काही दोष नाही, सगळे मागच्या जन्मीचे भोग आहे. तुम्हाला सांगतो, हात दाखवा. काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली. काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली. घाबरू नकोस, उपाय सांगतो. पिंपळाच्या अकरा प्रदक्षिणा घाल, दह्याची वाटी ठेव, पाचशे एक रुपये देऊ नकोस, मन बघत होतो. पैसा कोटा दगडातला देऊ मोठा बघ. तुम्ही लोकांसाठी लय करता, पण तुमच्यासाठी कोणी होत नाही, तुमच्यासाठी कोणी होत नाही. रात्री म्हणतो हेव करू तेव करू, सकाळी उठून म्हणतो काय करू काय करू. हा सकाळी उठून म्हणतो काय करू काय करू.
तर बाई अरे बस मावशी.
तोंडात रसवंती आहे बघ तुझ्या, पण राजकारणात कधी पडू नकोस. पडलास तर सख्या बापावर कधी विश्वास ठेवू नकोस. एकावन्न रुपये दे, एकावन्न रुपये दे. देऊ नकोस, मन बघत होतो. पैसा खोटा दगडातला देऊ मोठा बघ. तुम्हाला सांगतो, पंढरपूरहून आलो तुळजापूरला चाललो. आई शपथ खोटं सांगत नाही, पंढरपूरहून आलो तुळजापूरला चाललो, एकवीस रुपये दे, तुझ्या नावानं आईला तेल होईल.
केवढं चांगलं पोरगा आहे हो हे. हा, घाबरू नकोस, उपाय सांगतो. तुमचं लग्न जुळून नाही राहिलं म्हणतो, बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
यायचं लग्न जुळून नाही राहिलं, जुळून राहिलं का? काळजी करू नको, उपाय सांगतो. कारण तुझ्या राहू आणि केतू या दोघांनी केली तुझ्या कुंडलीत मुतू, म्हणून तुझ्या पाय तेव्हापासून एका जागेवर थांबून नाही राहिला. तुमच्या डाव्या पायाखालची माती नेली, त्याची बाहुली केली, ते तुम्ही ओलांडली, तेव्हापासून तुमच्या मागे साडेसाती आहे. काळजी करू नकोस, उपाय सांगतो. तुम्हाला एक गोंधळ घाला लागन. गोंधळ घाला लागन. काय घाला लागन? गोंधळ घाला लागन. गोंधळ घाला लागन दादा तुम्हाला. काय घाला लागन? गोंधळ घाला लागन. आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळ.
आम्ही गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी. गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी. गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी. अंबाबाईचे गोंधळी. अंबाबाईचे गोंधळी. अंबाबाईचे गोंधळी. अंबाबाईचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी. आम्ही गोंधळी अंबाबाईचे गोंधळी. आम्ही गोंधळ घातला, आम्ही गोंधळ घातला, गोंधळ घातला, आम्ही गोंधळ घातला, आम्ही गोंधळ घातला, आम्ही गोंधळ घातला. आम्ही गोंधळी गोंधळी अंबाबाईचे गोंधळी.
काळजी करू नको, तुझ्या गोंधळी मीच घालून देतो. पाचशे एक रुपये दे. कारण दादा आजकाल पैशाशिवाय कुठंच काही काम घालायच्या पहिले आपल्याला सोमवार ताला सुरात लावा लागेल ना बा, लावा लागेल ना. द्यावं भाऊ मग थोडीशी हातोडी द्या बरं, द्या थोडीशी हातोडी. थांब रे बाबा, नाही नाही लागत. थांब थांब थांब, द्या पटकन, द्या लवकर.
बाई इथं माझ्या मांडीवर आहे ना, माझ्या इथं मांडीवर दिसते ना, दिसते ना आता.
फायदा टंग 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 टुमडांग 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 टुमडांग.
ते ऐकत नाही ना मा.
आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळा,
मेडी आम्ही गोंधळी गोंधळी गोपाळाचे गळी, गोंधळी गोंधळी आम्ही गोपाळाचे गळी, आम्ही गोंधळी गोंधळी गोपाळाचे गळी, आम्ही गोंधळी गोंधळी गोपाळाचे गळी, आम्ही गोंधळी गोंधळी गोपाळाचे गळी, गोंधळी गोंधळी गोपाळाचे गळी, आम्ही गोंधळी गोंधळी गोपाळाचे गळी.
ऐकत जा अरे.
गोंधळाला ये अंबाबाई माय, तू गोंधळाला ये.
माय मांडीवर बसला, ऐकत जाय.
ओ गजानन बाबा, तुम्ही गोंधळाला या हो.
दिसते ना, ऐकत जा ना. बाकीच्या दिसत नाही अरे, दिसते ना इथून.
दादा, तुम्हाला आता पूजा करा लागेल. अरे वा, आता दादा तुम्हाला पूजा करा लागेल, कारण आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे दादा कोणतंही कार्य म्हटलं तर आपण पहिले काय करतो?
हालू नको. घे. उभी नको राहू अरे, उभी नको राहू ना, दिसत नाही त्याले.
पूजा. घर बांधायचं तरी, मंदिर मंदिर बांधायचं तरी, लग्न करायचं तरी,
पूजा पूजा पूजा
दिसत नाही त्याले माय.
मयत काढायची तरी.
पूजा.
मग या भाऊचं लग्न जुळवायचं आहे तर पूजा करायला लागेल ना.
हो.
या भाऊ पूजा करा. मी मंत्र म्हणतो तोपर्यंत तुम्ही पूजा करा. अ भाऊ थांब ना, मंत्र तर सुरू करू दे. ओम कराग्रे वस्ते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते कर दर्शनम समुद्रवस्त्रे देवी पर्वतसन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादपर्शनम समस्वमे. एवढं पाणी ओता लागते का राजो? काय राजो, तुम्हाला पूजाही नाही करताय का?
संबळ बोल होईन ना.
हा समळ ओला होईना राजो, चालणी लागन ना बरोबर. टांग टांग.
टांग टांग.
काय राजो, तुम्हाला पूजाही नाही करता येत? थोडं थोडं पाणी टाकायचं, थोडं थोडं अक्षित टाकायचं. ओम कराग्रे वस्ते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते कर दर्शनम. ओम समुद्रवस्त्रे हे देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादपर्शनम क्षमस्व मे. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् चेहनाकं महिमानं सचन्ति यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भाऊ, एवढ्यानं तुमचं भागणार नाही. तुम्हाला आता यज्ञ करा लागेल. हा, तुम्हाला यज्ञ करा लागेल. थांब रे बाबू, दोन मिनिटं थांब. तुम्हाला यज्ञ करा लागेल. गावरानी गाय गध्याचं तूप काढा लागेल. काळजी करू नको. पाच हजार प्राप्त झाली. या यज्ञ कुंडामध्ये विना माचीसच्या गाडीची, विना आगपेटीची आग लावून दाखवतो मायबाप. बारा वर्ष हिमालयात राहून तपस्या केली तेव्हा भोलेनाथाची ही ही कृपा झाली.
ओम, मी आता मंत्र म्हणतो, तुम्ही यज्ञात विभूती टाकायची, ठीक आहे? ओम ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते अनाकं महिमानं सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम कराग्रे वसते देवी करमध्ये सरस्वती करमुले तु गोविन्दं प्रभाते करदर्शनम्. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम कराग्रे धूपं दीपम अगरबत्त्यायन समर्पयामि. ओम कापुराय समर्पयामि. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते अनाकं महिमानं सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम देवाः. ओम अगरबत्त्याय समर्पयामि. ओम धूपं दीपम अगरबत्त्याय समर्पयामि. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते अनाकं महिमानं सचन्त यत्र पूर्वे साध्या. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते अनाकं महिमानं सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते अनाकं महिमानं सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते अनाकं महिमानं. एवढी कायले शकून राहिला राजा, इंजन भडकन ना त्याचं. आ एवढी घाई झाली का राजा तुम्हाला? आ चला दर्शन घ्या आता, संबळ्याचं दर्शन घ्या, घ्या दर्शन घ्या. पायाला का असं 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 नाही, असं चांगलं दर्शन घ्या. वा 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 वा. अबे अबे लेका, नाकातले केस मरतील ना त्याच्या. हा ह्या भाऊले लय गडबड झाली लग्नाची. यायले असं वाटते आजच लग्न जुळलं पाहिजे, आजच पोरगी आली पाहिजे, आजच सत्यनारायण झाला पाहिजे, आजच लेकरूही झालं पाहिजे. मनी नाही भाव मने
देवा मला पाव
देवाशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा.
भाजीपाला नाही रे.
भाऊ तुमचं एवढ्यानं भागणार नाही, तुम्हाला काही लोक जीव घाला लागणार. तोपर्यंत पहिले जीव घालायचे महाराज, पण किती जीव घालायचे, किती जीव घालायचे?
बांगड्याची लाड भवानी डोल.
मेंढ्याची माळ भवानी डोर उभी आहे नदीच्या काठाला, उभी आहे नदीच्या काठाला.
लखबा पोतराजे आलाय भेटीला, लखबा
राजे आला भेटीला.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
अरे म्हणजे एकदम खाली बसली. भेटीन ती घेऊ लागतील तुला.
आजी आजी मी अजून नाही नापास झाली, अजून नाही नापास झाली म्हणलं मी. माहित आहे का काऊन नापास झाली? आ सांगू? कारण का मी शाळेतच नाही गेले. ओ बाबू बाबू, चड्डी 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 आ चड्डीवाली गेली. ओ भाजी डुमडुम लय गोरी आहे का मी? आ कारण मला तुमच्या गावाची कीर्ती फार दूरपर्यंत पसरलेली आहे आणि आज तुमच्या गावाला भेट देण्यासाठी मी चालत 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 तीर्थक्षेत्र पंढरपूरवरून तुमच्या गावामध्ये आली.
आणि
आणि गावामध्ये ज्यावेळी मी तुमच्या गावाच्या रेषेवर पहिलं पाऊल ठेवलं त्यावेळी तुमच्या गावातील हे बारके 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 पोरं संचे चिचेच्या झाडाखाली संडासला बसेल होते. त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि गावामध्ये येऊन सांगू लागले, आपल्या गावामध्ये येडी आली,
बघितलं, लागले, वेडी आली,
आपल्या गावामध्ये पागल आली,
पागल आली,
आपल्या गावामध्ये पिसी आली.
पिशी आली.
आणि गावातले सगळे लोक माझ्याकडे येऊन मला काय म्हणू लागले याचं वर्णन एकनाथ महाराज या भारुडामधून करतात. वेडी वेडी म्हणतात मला,
वेडी वेडी म्हणतात मला, वेडी वेडी म्हणतात मला, वेडी वेडी म्हणतात मला,
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला. वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला, वेडी वेडी म्हणतात मला, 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 वेडी म्हणतात.